फ्रेंड्स, आजचा टॉपिक आहे मसावी, महत्तम सामायिक विभाजक. आता त्यांनी मसावी काढण्याचे वर्कशीटमध्ये दोन पद्धती दिलेल्या आहेत त्यांनी. एक म्हणजे त्यांनी यादी पद्धत म्हटली आहे आणि दुसरी आहे मूळ अवयव पद्धत. यादी पद्धत म्हणजे आता बघा, हे त्यांनी उदाहरणासाठी दोन उदाहरणं दिले त्यांनी इथं. खालील उदाहरणे अभ्यासा. 1, 12, 18 आणि 9 आणि 15चा मसावी कसा काढायचा यादी पद्धतीने. पहिल्या उदाहरणात त्यांनी यादी पद्धतीने मसावी काढून दिला आहे आणि दुसऱ्या याच्यात आपण मूळ अवयव पद्धतीने काढणार आहोत. ठीक आहे, तर दोन्ही पद्धतीत कसं काढायचं ते तुम्हाला मी एक कागदावर समजावून सांगतो. बघा, पहिलं उदाहरण आहे 12 आणि 18चं. तर आपण घेऊया एक. आता आपल्याला काढायचं आहे 12 आणि 18चा मसावी काढायचा आहे. तर बघा, त्यांनी जी यादी पद्धत म्हटली म्हणजे विभाजक पद्धत आहे. आता मी इथं तर 12चे विभाजक काढू, 12चे विभाजक, आणि नंतर आपण काढू इथं 18चे विभाजक. तर विभाजक कसे काढायचे म्हणजे पाड्या, आता 1 12 वेळा म्हणजे 1 12 1 12, म्हणजे हे त्याचे विभाजक झाले. किंवा 2 6 वेळा बेसक 12, 2 आणि 6 पण त्याचे विभाजक झाले. नंतर 3चा पाडा घेऊया, 3 चोक 12, 3 4 वेळा 12 होतात, बरोबर. म्हणजे 3 आणि 4 पण त्याचे विभाजक झाले. 3 घेतल्यानंतर 4, 4च्या पाड्यात पण येतो, 4 त्रिक 12, पण आपण 4 तर ऑलरेडी लिहिलेला आहे, पुन्हा लिहायची गरज आहे का नाही. मग पुढं मग 4 नंतर डायरेक्ट हेच विभाजक येतील, 4 6 12, म्हणजे हे झाले त्याचे विभाजक. ओके, आता 18चे विभाजक त्याच पद्धतीने काढू. 1 18 वेळा, बरोबर, 2 9 वेळा, बे नवे 18, 1 झाला 2 झाला 3, 3च्या पाड्यात पण येतो, मग 3 1 3 सक 18, 3 6 वेळा, नंतर 4च्या पाड्यात नाही येत, 4 1 नाही, मग 5च्या नाही, मग 6च्या येस, मग तर 6 तर ऑलरेडी आपण लिहिलं आहे, मग पुढे लिहायची गरज नाही. 6 नंतर कोणकोणते विभाजक येतील त्याचे, 9 आणि 18. मग अशा तऱ्हेने आपण हे त्याचे विभाजक काढलेले आहेत. विभाजकला इथं इंग्लिशमध्ये काय म्हणतात, डिवायझर. आणि आपल्याला मसावीचा अर्थ काय आहे, महत्तम म्हणजे मोठ्यातला मोठा, सामायिक म्हणजे कॉमन, आणि विभाजक म्हणजे हे त्याचे विभाजक. सर्वात मोठा विभाजक, महत्तम विभाजक कोण आहे, आणि जो सामायिक आहे म्हणजे कॉमन आहे. 12 आहे का नाही, 6 9, आता 6 दिसतोय बघा दोन्ही ठिकाणी. शेवटून म्हणजे हे मोठे मोठे होत जातात ना विभाजक, तर शेवटून चेक करायचं मोठ्यातला मोठा म्हणजे जो दोन्ही ठिकाणी आहे तर 6, मग यांचा मसावी काय आला 6. ठीक आहे, 12 व 18चा मसावी काय आला 6. अशा पद्धतीने आपण हे मसावी काढू शकतो. इंग्लिशमध्ये त्याला GCD म्हणतात. GCD greatest common divisor, मोठ्यातला मोठा कॉमन डिवायझर कोण 6 आहे. ठीक आहे. आता आपण त्यांनी काय कोणती पद्धत म्हटली, यादी कोणती मूळ अवयव पद्धत. ठीक आहे. आता 12 आणि 18चा मूळ अवयव पद्धतीने कसा काढायचा, मूळ अवयव काढायचे. तर मूळ अवयव आता आपण इथं लिहू 12चे मूळ अवयव बरोबर, आणि इथं काढू 18चे मूळ अवयव बरोबर. तर 12चे मूळ अवयव कसे काढू शकता आपण, अशा पद्धतीने गुणाकारा रूपात लिहायचे. समजा हा 12 आहे, मग 12ला 2ने भाग जातो, म्हणजे 2 पासून सुरुवात करायची, बेसक 12, परत 6ला 2ने भाग जातो, बेत्रिक 6, परत 2 3ला 2ने जात नाही, मग 2 नंतर 3, 3 1 3, इथं 1 आला ना तर थांबून जायचं. मग हे झाले त्याचे, हे जर आपण गुणाकारात रूपात लिहिले तर ते मूळ अवयव होतील. मग काय येईल, 2 गुणिले 2 गुणिले 3. मग 12चे मूळ अवयव काय झाले, 2 गुणिले 2 गुणिले 3. तसंच आपण आता 18चे पण मूळ अवयव काढून घेऊया. इथं मी रेष मारतो, इथं आपण 18चे मूळ अवयव काढू. ठीक आहे. मग बे नवे 18, 2ने सुरुवात करायची, बे नवे 18, 9, 2च्या पाट्यात 9 येतो का नाही, मग 3ने, मग 3 त्रिक 9, परत 3 उरला, 3ला 3ने भाग जाईल, 3 1 3, 1 आला ना थांबून जायचं. म्हणजे याचे पण सुद्धा काय आले मूळ अवयव, याचे मूळ अवयव 2 गुणिले 3 गुणिले 3, 2 गुणिले 3 गुणिले 3 बरोबर. मग आता मसावी काढताना या दोघांचा जर मसावी काढायचा असेल तर आपल्याला काय घ्यावं लागेल, त्यांचे जे कॉमन आहेत मूळ अवयव जे आहेत जे कॉमन आहेत, म्हणजे हा बघा 2 दोघांमध्ये आहे, अजून कोण आहे, 2 आहे का इथं, नाही, 3 आहे का, येस, बरोबर. मग आपल्याला जे हे अनकॉमन आहेत त्यांना सोडून द्यायचे. हे कॉमन जे आहेत ना, कॉमन कोण आहे, 2 आणि कोण आहे 3, यांचा गुणाकार करायचा. मग बेत्रिक किती होईल, 6. हाच त्यांचा काय झाला मसावी. ठीक आहे. म्हणजे ही झाली मूळ अवयव पद्धत, आणि आपण आधी जी शिकलो ती विभाजक पद्धत, जी तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. आता दुसरं जे उदाहरण त्यांनी दिले आहे 9 आणि 15चा मसावी, आपण दोन्ही पद्धतीने काढून बघू, यादी पद्धत आणि मूळ अवयव पद्धत. यादी पद्धतीत आपण विभाजक शोधायचे, 1 9 वेळा, 2च्या पाड्यात 9 येत नाही, 3च्या पाड्यात येतो, 3 3 वेळा, मग परत 3 लिहायची गरज आहे का, नाही. हे जाते त्याचे 1 3 आणि 9 हे त्याचे विभाजक झाले. 15चे 1 15 वेळा, 2च्या पाड्यात 15 येत नाही, 3च्या पाड्यात येतो, 3 5 वेळा, 4, 4च्या पाड्यात येत नाही. मग 5, 5 तर ऑलरेडी लिहिलं आहे. मग हे झाले त्याचे 5. जिथं इथं आला ना पुढं थांबून जायचं. मग हे त्याचे पुढचे विभाजक होतील. ठीक आहे, हे झाले विभाजक. मग आता आपण मसावी शोधायचं म्हणजे त्याच्यातला मोठ्यातला मोठा विभाजक कोण आहे? इथं 9 आहे, इथं 15 आहे. आहे का 15 इथं? नाही. त्याच्यानंतर 5 आहे का इथं? 5 नाही. मग इथं कोण आहे? 3, बरोबर की नाही? मग त्यांचा मसावी काय झाला? 3. 9 आणि 15चा मसावी किती आला? 3. मग आता मूळ अवयव पद्धतीने कसा काढायचा? मूळ अवयव पद्धतीने काढताना आता मूळ अवयव काढायला लागतील. आता हे याचे मूळ अवयव तोंडी काढू शकता तुम्ही. 3 त्रिक 9, बरोबर की नाही? 3 त्रिक 9 मूळ संख्या पाहिजे. मूळ अवयव म्हणजे यांचा गुणाकार रूपात सगळ्या मूळ संख्या पाहिजे. तसंच 15चे पण तुम्ही तोंडी काढू शकता. 3 5 15, मूळ संख्या आल्या की नाही म्हणजे हे मूळ अवयव झाले. ठीक आहे नाही? 3 आणि 5 मूळ संख्या. मग आता याच्यातला मसावी काढताना इथं थोडासा फरक आहे, बरोबर की नाही? काय करायचं, त्यांचा कॉमन शोधायचे. कॉमन कोण आहे याच्यात? फक्त 3च आहे, बरोबर की नाही? मग 3 आहेत तर मग पुढं करायची गरज नाही. अजून एखादा कॉमन राहिला असताना मग तो परत गुणाकार करून करावा लागला असता. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण मूळ अवयव पद्धत आणि यादी पद्धतीने काय म्हणतात त्याला, मसावी काढू शकतो. ठीक आहे, बघा तुमच्या पुस्तकात हे उदाहरण दिलेले आहे, सोडून बघू. हे तुम्हाला वहीत, हे बघा इथं सोडून बघू, हे तुम्हाला वहीत लिहायचं आहे, ते मी सोडून दाखवतो तुम्हाला. 10 आणि 15चा मसावी दोन्ही पद्धतीने कसा काढायचा. आता विभाजक पद्धतीने बघूया. आता यादी पद्धत का म्हटली मला पण लक्षात येत नाही. विभाजक काढायचे आहे, ठीक आहे. चला विभाजक 1 10 वेळा, बरोबर. 2च्या पाड्यात पण येत होता, मग बे पंचे 10, 2 5 वेळा, 3च्या पाड्यात येत नाही, 4च्या पाड्यात येत नाही, 5 5 2 वेळा, तर 5 आणि 10 हे पुढचे अवयव, अच्छा सॉरी त्याचे विभाजक झाले. 15चे 1 15 वेळा, 2च्या पाड्यात 15 येत नाही, 3च्या पाड्यात येतो, 3 5 15, बरोबर. 4च्या पाड्यात येत नाही, 5च्या पाड्यात येतो, मग 5 तर ऑलरेडी आपण लिहिलं आहे, 5 आणि 15 हे त्याचे पुढचे विभाजक झाले. ठीक आहे, मग या विभाजक पद्धतीने ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर, मोठ्या 15 आहे का इथं? दोन्हीकडं नाही आहे, मग 5 आहे, हा त्याचा काय झाला मसावी. 10 आणि 15चा मसावी काय झाला मग 5. आता मूळ अवयव पद्धतीने पण तोच येतो का बघूया बरं. तर मूळ अवयव पद्धतीने काढताना त्याच्या मूळ अवयव रूपात लिहायचं. आता तुम्ही तोंडी काढू शकतात, बे पंचे 10, दोन्ही मूळ संख्या आहेत ना, म्हणजे हे मूळ अवयव झाले. 15चे पण सेम, 3 5 15, दोन्ही मूळ संख्या आहेत म्हणजे हे मूळ अवयव झाले. मग त्यांच्यातला आता कॉमन जे असतील त्यांचा आपण गुणाकार करू, कॉमन जे फॅक्टर आहेत त्यांचे गुणाकार करू. कॉमन फॅक्टर कोण आहे? 5, बरोबर की नाही? मग ते परत गुणाकार करायला दुसरी संख्याच नाही, अजून एखादा जर कॉमन फॅक्टर आला असता मग तो परत गुणाकार केला असता इथं. ठीक आहे, आणि इथं 5च आहे एक, म्हणून हा 5च त्याचा लसावी झाला. म्हणजे दोन्ही पद्धतीने जर काढलं तर आपलं उत्तर काय येतं आहे? 5. Okay, bye bye.